उमळवाड फाटा जयसिंगपूर येथे चरस विक्री करणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगारास अटक, 76,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकानं उमळवाड फाटा जयसिंगपूर इथं कारवाई करत रेकॉर्डवरील गुन्हेगारास चरस विक्रीसह रंगेहात पकडलं. या कारवाईत 37 ग्रॅम चरस व इतर साहित्य असा एकूण 76,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार यांनी जिल्ह्यातील अवैध अंमली पदार्थ व्यवसायाविरोधात कठोर कारवाई करण्याचे आदेश दिल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखालील पथकानं ही धडक कारवाई केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रेकॉर्डवरील गुन्हेगार दिलीप उर्फ दिलदार चौगोंडा कांबळे, राहणार उमळवाड, तालुका शिरोळ, हा चरस विक्रीसाठी उमळवाड फाटा येथे येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा लावून हॉटेल जमजम जवळ त्याला पकडलं. अंगझडतीत त्याच्या ताब्यातून 37 ग्रॅम वजनाचा चरस व इतर साहित्य मिळून आलं. त्याची एकूण किंमत अंदाजे 76,000 रुपये इतकी आहे. पोलिसांनी आवश्यक कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पंचांसमक्ष मुद्देमाल जप्त केला असून आरोपींविरुद्ध जयसिंगपूर पोलीस ठाण्यात NDPS कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या आरोपींविरुद्ध यापूर्वी शिवाजीनगर, शाहूपुरी, राजारामपुरी व जयसिंगपूर पोलीस ठाण्यात 4 गुन्हे नोंद आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच अंमलदार महेश पाटील, महेश खोत, संजय कुंभार, शुभम संकपाळ, लखन पाटील, संजय पडवळ, अशोक पवार, सुशील पाटील, राजेश राठोड व अनिल जाधव यांच्या पथकाने केली. सदर प्रकरणाचा पुढील तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.